सिंह राशि तुमचे 13 लकी चार्म जे तुमच्यासाठी लकी आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या लोकांसाठी काही विशिष्ट लकी चार्म्स आणि शुभ गोष्टी आपण पाहणार आहोत, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळत जाणार आहे. 1. लकी स्टोन, शुभ रत्न माणिक. सिंह राशीच्या जातकांसाठी माणिक हा अत्यंत शुभ रत्न मानला जातो. हा रत्न सूर्याशी संबंधित असल्याने आत्मविश्वास, यश आणि मान सन्मान वाढतो. पुखराज हा गुरुग्रहाशी संबंधित असून समृद्धी आणि ज्ञानवृद्धी करते. कॅट्साय दुर्दैव टाळण्यासाठी आणि संरक्षणासाठी उपयोगी. 2. लकी रंग, शुभ रंग सोनेरी, लाल, केशरी, पिवळा. 3. लकी नंबर, शुभ अंक 1, 4, 9 आणि 10 हे सिंह राशीसाठी शुभ मानले जातात. विशेषतः 1 नंबर हा सूर्याशी संबंधित असल्याने नेतृत्व आणि प्रगती दर्शवतो. 4. लकी मेटल, शुभ धातू सोनं, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. तांबे आरोग्यासाठी लाभदायक आणि उत्साह वाढवणारे. 5. लकी डे, शुभ वार रविवार. सिंह राशीचा स्वामी सूर्य ग्रह आहे, त्यामुळे हा वार अत्यंत शुभ असतो. मंगळवार यश आणि शक्ती मिळवण्यासाठी अनुकूल. 6. लकी फ्लावर, शुभ फुलं गुलाब, प्रेम आणि सकारात्मकता वाढवतो. सूर्यफूल आनंद, तेज आणि ऊर्जेचा स्रोत. 7. लकी मंत्र, शुभ मंत्र ओम सूर्याय नमः. हा मंत्र रोज सकाळी जपल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. आदित्य हृदय स्तोत्र रविवारी किंवा सूर्यास्ताच्या वेळी पठण केल्याने भाग्य उजळते. 8. लकी टॅटू किंवा सिम्बॉल्स. सिंहाचा चिन्ह किंवा टॅटू आत्मविश्वास आणि सामर्थ्य दर्शवतो. सूर्याचा प्रतीक ऊर्जा आणि यशासाठी शुभ मानले जाते. 9. लकी वस्त्र, शुभ कपडे आणि वस्त्रांचे रंग गडद लाल किंवा सोनेरी रंगाचे कपडे विशेषतः महत्त्वाच्या प्रसंगी घालावे. गणपती अथवा सूर्यदेवाचे लॉकेट संरक्षण आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. 10. लकी दिशाशूल, शुभ दिशा पूर्व. नवीन संधी आणि यशासाठी पूर्व दिशेकडे तोंड करून महत्त्वाचे निर्णय घ्या. 11. शुभ प्राणी, लकी ॲनिमल्स सिंह, आत्मविश्वास आणि सत्तेचे प्रतीक. घोडा वेग आणि यश दर्शवतो. 12. लकी फेंगशुई वस्तू, शुभ वास्तू उपाय गोल्डन ड्रॅगन किंवा गोल्डन बॉल घरी ठेवल्यास यश आणि समृद्धी वाढते. सूर्यप्रतिमा किंवा सूर्ययंत्र घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवल्याने सौभाग्य वाढते. 13. लकी देवता सूर्यदेव. सिंह राशीवर सूर्याचा प्रभाव असल्यामुळे सूर्याची उपासना लाभदायक ठरते. भगवान गणपती अडथळे दूर करण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी गणपती पूजन शुभ मानले जाते. विशेष टीप: सिंह राशीच्या व्यक्तींनी सोने, तांबे आणि लाल पिवळ्या रंगांच्या वस्तूंचा वापर जास्त करावा. तसेच रविवारी सूर्यपूजन करावे, यामुळे भाग्य उजळते. ही माहिती तुमच्या राशीला अधिक शुभ आणि यशस्वी बनवण्यासाठी उपयोगी ठरू शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.